चला तर मग हे आहे माझं नवीन एकदम म्हणजे सर्व खर्च मिळून याला पाचशेपेक्षाही कमीच खर्च आला होता आणि एकदम नवीन आणि टकाटक असं म्हणतात तसं माझं फ्रीज आता इथे तयार आहे. आणि ह्या जुन्या आठवणी, हे जुने वस्तू जे आहेत ते मला तरी लगेच म्हणजे असं त्याला चेंज करावंसं असं वाटत नाही, कारण ह्या याच्या आपल्या खूप साऱ्या आठवणी असतात आणि ज्या वेळेस आपली परिस्थिती इतकी वेळ नसते चांगली तेव्हा ह्या वस्तू आपल्याला किती साथ देतात हो. आणि कसं काय या वस्तू लगेच आपण चेंज करायच्या, पण तरीही ह्या वस्तू आपल्याला वापरायच्या तर आहेत आणि व्यवस्थित वापरायचं आहे, म्हणजे दिसायलाही ते आपल्याला व्यवस्थित छान दिसलं पाहिजे. यासाठी मी माझ्या फ्रीजचं नवीन लुक म्हणजे त्याला थोडंसं चेंज करत आहे. का ते दाखवते, पाहू शकता. हे फ्रीज आता खूप जुनं झालेलं आहे, तसं याच्यामध्ये सामानही जास्त बसत नाही, पण तरी या आपण किती चौघजण तरी राहतो नेहमी, त्यामुळे चौघांसाठी हे फ्रीज पुरेसं आहे. नवीन लगेच घेण्याची काही गरज नाही. आणि जे हे डागं पाहताना तुम्ही ते काही केल्या निघत नाहीत, म्हणून मी म्हटलं की याला जे ऑनलाईन आपल्याला हवेत ते स्टिकर भेटतात ते मी मागवलेले आहेत. जसे आपल्याला डिझाईन, कलर जे पाहिजे ते भेटतं, मी ते मागवलेलं आहे आणि तेच आता यातला म्हणजे हे करणार आहे. व्यवस्थित त्याला आपल्याला चिटकावं लागेल. हे आहे जे की मी बाजूबाजूला लावणार आहे आणि एक फ्रंट साईडला म्हणजे डोर डोअरसाठी जे स्पेशल असतं हे स्टिकर असं डोअरसाठी भेटतं आणि हे मला आवडलं म्हणून हे मी ऑर्डर केले.
पाय काढ तुझे पाय घाण दिसेल तुमचे.
याची किंमत एकशे तेहतीस रुपये की काय अशी आहे आणि ते बाकीचे जे आहेत ते शंभर शंभर रुपयाला एक मीटर असे भेटतात आपल्याला. आणि हे आमचं दररोजचं सामान जे की गंध वगैरे लावायला मुलांना लागतं, हे सर्व लगेच हात फ्रीजवरच जातं काही ठेवण्यासाठी. आणि हे आता मी थोडंसं बंद करणार आहे कारण की ते व्यवस्थित दिसत नाही. आणि चला तर मग अगोदर आपल्याला व्यवस्थित जिथं म्हणजे आपल्याला डोरचं वगैरे ते व्यवस्थित हे करून घ्यावं लागेल, थोडंसं कट करून घ्यावं लागेल आणि मग ते तिथं चिटकावे लागेल, कारण की ते असं व्यवस्थित चिपकणार नाही म्हणून. आणि चला मग काढून आता त्याला स्टिक स्टिकर असतं ते हळूवार एकदम हळूहळू आपल्याला काढून त्याला चिटकावं लागतं. जसं की आपण डबल टेप वगैरे चिटकावतो ना, तसंच हे असतं. आणि व्यवस्थित चिटकावून घ्यायचं, म्हणजे त्याला थोडं थोडं काढायचं आणि थोडं थोडं चिटकावायचं, म्हणजे ते एकदम प्लेन चिटकतं. नाहीतर अशा थोड्या थोड्या रेषा उमटतात, जे की दिसायला व्यवस्थित दिसत नाही. आणि खरंच हे स्टिकर मला खूप आवडलं, खूप छान आणि एकदम इझी हे होऊन जातं, चिटकून जातं. आणि याला पुसूनही आपण घेऊ शकतो, कारण हे म्हणजे त्याच्यावरती जे आहे थोडंसं प्लास्टिक कवर पण आहे, जे की ओलं होणार नाही. आणि असं हे आहे. आणि माझ्या मोठ्या मुलांनी खूप मदत केली. आता पुढची साईड तरी म्हणजे फ्रंट साईड व्यवस्थित झालेली आहे. आता इकडचं साईड साईडला जे जागा असते ना, ते व्यवस्थित माप घेऊन स्टिकर कट करून घ्यायचे आणि मग त्याला आपण चिटकावू. आणि खरंच हे चिट म्हणजे स्टिकर लावल्यानंतर फ्रीजला एक नवीनच लुक आला आणि किचनमध्ये परत काम करायला उत्साह पण निर्माण झाला. हे पण कवर आहे फ्रीजवरचं, जे की आपण काही आपण ठेवू शकतो, त्याच्यामध्ये वापरू शकतो. असं एक पहिला जो होता तो खराब झाला आणि तिथंपासून नवीन घेणं झालंच नाही. आणि माझ्या फ्रीजच्या कलरला हा बरोबर मॅच होईल म्हणून तो मी घेतलेला आहे. आणि हा याची कॉटन आहे, हे आपण धुवू पण शकतो, इतकं छान हे असं आहे. आणि याच्यावरती मोराची पण डिझाईन आहे, खूप छान आहे. कलरही एकदम मळखपाऊ आहे, कारण आपल्याला एकदम डार्क कलर जर घेतलं तर ते खराब होतात नेहमी नेहमी, त्यामुळे. आणि असं छान मस्त ते पण अंथरून घेतलं वरती. आणि साईडला पॉकेट असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये हवं ते ठेवू शकतो थोडंफार. आणि हा असा फायनल लुक माझ्या फ्रीजचा इकडे. हा तर बाहेरचा फायनल लुक खूप छान होता, एकदम मस्त. आता आतमधलाही म्हणजे व्यवस्थित हे कंटेनर जेव्हापासून वापरते तेव्हा आतमधलाही माझ्या फ्रीजचा लुक एकदम छान दिसत आहे. आणि वस्तू जरी जुनी असली तरी त्याच्यामध्ये थोडाफार बदल केल्यामुळे एकदम नवीनसारखं आपल्याला फील येतं आणि खूप छान वाटतं. असं छोट्या छोट्या चेंजेस मी माझ्या म्हणजे घरामध्ये किचनमध्ये करत असते, जेणे आपल्यालाही ते काम करण्यासाठी उत्साह येतो. आणि अशाच माझ्या नवनवीन आयडियाजसाठी माझ्या स चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन रेसिपीसाठी सुद्धा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय अँड टेक केअर.